नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायग्राम काढायला शिकणार आहोत. हे दिसत आहे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम, ही दिसत आहे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम. दोन्ही जे डायग्राम आहेत ना पुष्कळ जास्त किचकट असे वाटतात, आहेत नाही, ठीक आहे. तर सोप्या पद्धतीने काढायला शिकूया. हे दिसत आहेत जशा प्रकारे ही काढलेले आहेत तशाच प्रकारे पहा, आपल्याला स्केच नाही काढायचे आहे, जसाच्या तसा नाही दाखवायचा आहे. आपल्याला हा दाखवायचा आहे की आपल्याला मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टमबद्दल माहिती आहे की कशा प्रकारे कोणते कोणते ऑर्गन्स कुठं कुठं आहेत म्हणून. तशाच प्रकारे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टममध्ये कोणते ऑर्गन्स कुठं आहेत हा आपल्याला एक्झामिनरला दाखवायचा आहे. हा नाही दाखवायचा आहे की मला डायग्राम चांगली काढता येते म्हणून. आपल्याला दाखवायचं आहे की मला या सिस्टमबद्दल माहिती आहे की प्रत्येक एक ऑर्गन या प्र प्रत्यक्षात या सिस्टममध्ये कुठं अवेलेबल आहे म्हणून, आणि तोच आपण दाखवत आहोत. म्हणूनच आपण नावं पण काढतो, कारण आपल्याला दाखवायला लागते की कोणता ऑर्गन कोणता आहे म्हणून, ठीक आहे. तर तशाच प्रकारे इथं काय आहेत, दोन रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहेत. हे सोपी पद्धत आहे, हिला मी तुम्हाला काढून पण दाखवणार, ठीक आहे. काढूया चला. तर सर्वात आधी तर मिटवायला लागेल. सर्वात पहिली स्टेप म्हणजेच की नाव लिहिणे. तर सर्वात आधी नाव लिहायचं. नाव काय लिहायचं, इथं लिहायचं फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम, या साईडला लिहायचं मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम, ठीक आहे. Male reproductive system, reproductive system, ठीक आहे. मी स्किप वगैरे नाही करत आहे काही सिस्टम. आणि हा आहे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम सिस्टम, ठीक आहे. इतका लिहिता बरोबर काय काढायचा, हा जो वरचा साईड आहे हा दिसत आहे तुम्हाला वरचा साईड, तर इथं मधामध्ये काय काढायचं बेटा, एक फनल काढायचा. फनल माहिती आहे ना, जे गाळणी राहते ना तिला फनल म्हणतात, ठीक आहे, चाळणी, ठीक आहे. तर ही चाळणी आहे, अशीच फनल कुठं काढायची, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम मध्ये पण सुद्धा दोघाही ठिकाणी अशी चाळणी काढायची. इतकं तर काढता येईनच ना, ठीक आहे. आता पहा, जो मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टमची ही जे चाळणी राहणार ना, याचा हा जो पार्ट आहे हा छोटा बनवायचा आणि अशी एक ट्यूब काढायची, ठीक आहे. इतका काढता येणार, ट्यूब काढता येणार. आता पहा, ट्यूबच्या जस्ट साईडला इथं दोन बॉल्स बनवायचे, ठीक आहे. इथं दोन बॉल्स बनवायचे, कुठं, ट्यूबच्या साईडला बनवत आहे. इथं ट्यूबच्या साईडला नाही बनवायचे, इथं का बनवायचे, हा जो मोठा भाग दिसत आहे ना थोडासा, याच्या जस्ट साईडला इथं अशा प्रकारचे दोन बॉल्स बनवायचे. मी हा थोडासा या साईडला काढत आहे जेणेकरून तो थोडासा तिकडे होणार म्हणून. हे दोन बॉल्स आहेत, इथं का होती फनल होती आपली, ठीक आहे. हा फनल दिसत आहे, फनल, आणि या फनलच्या या साईडला पण काय करायचं आहे, एक बॉल काढायचा. दोन्ही बॉल एकाच साईजचे काढायचे. ठीक आहे. आता पहा, हा जो बॉल आहे याच्या भोवती काय करायची, अशी कॅप बनवायची. ठीक आहे. हा जो भोवती आहे याच्या भोवती कॅप बनवायची. हा जो बॉल आहे या बॉलला नाव द्यायचं टेस्टीज. आपल्याला माहिती आहे टेस्टीज आहेत म्हणून हे, तर हे यांना टेस्टीज नाव द्यायचं, या बॉल्सना नाव द्यायचं ओव्हरी. जे पण काही स्पर्म्स राहतील या बॉल्समध्ये राहतील, ठीक आहे, आणि जे पण काही एग्स राहतील या ओव्हरीमध्ये राहतील. ठीक आहे, हे दोन नाव दिले तुम्ही. आता पहा, याच्या वर काय राहणार बेटा, एक कॅप राहणार, याला काय म्हणतो आपण, इपिडिमिक्स. ठीक आहे, E P D डायमिस, इपिडिडायमिस. ठीक आहे, इपिडिडायमिस आहे. आता या इपिडिडायमिस पासनं काय होते, असा एक ट्यूब निघते. ठीक आहे, आणि ही जी ट्यूब आहे ही इथं येऊन जुळणार. ठीक आहे, अशा प्रकारे येऊन जुळणार. तशाच प्रकारे इथं पण काय राहणार, एक ट्यूब राहणार आणि हे सुद्धा काय करणार, अशी येऊन जुळणार आहे. ठीक आहे, इथून असा काढायचा आणि हे काय आहे, फक्त ट्यूब आहे. ठीक आहे, एक ट्यूब आहे, तर ट्यूबनं काय केलं, इथं येऊन जुळून गेली अशी. दिसत आहे ट्यूब, फक्त ट्यूब काढली, पूर्ण सोपं आहे. तशाच प्रकारे इथं पण राहणार, इथं पण काय राहायचे, असा फनल काढायचा पण, इथं लक्ष द्या, असा फनल काढायचा, पुन्हा एक एक फनल निघाला आणि या फनलला काय करायचं, जॉईंट करायचं आणि हा जॉईंट कुठे येणार, इथं येणार. ठीक आहे, अशा प्रकारे अशा प्रकारे जॉईंट येणार. दिसला जॉईंट. आता याही साईडनं असाच फनल काढायचा, हा जो ओव्हरी आहे याच्या भागाला काय करायचं, फनल काढायचा आणि हा जो फलन फनल राहणार हा काय करणार, इथं येऊन जॉईंट करणार. ठीक आहे, या ओव्हरीला, या युरिनरी ब्लॅडरला इथून पण येऊन सनेरी असा जॉईंट करणार. ठीक आहे, आता पहा, हा जो फनल होता या फनलला हा मेलमध्ये काय राहते, युरिनरी ब्लॅडर. जे तुमची काय राहणार, लघवी राहणार, ते कुठं जमा होते, युरिनरी ब्लॅडरमध्ये. तर हा युरिनरी ब्लॅडरचा जो कोन आहे असा गोल करायचा आणि हा पण कोल असा गोल करायचा, बट हा युरिनरी ब्लॅडर नाही आहे, हा काय आहे बेटा, गर्भाशय. मुलींसाठी जे पण फिमेल्स राहतील त्यांच्यासाठी काय हा गर्भाशय, मुलांसाठी काय आहे एक अशी पिशवी ज्याच्यामध्ये काय राहते, युरिन जमा राहते. तर आपण याला काय म्हणतो, युरिनरी ब्लॅडर, युरिनरी ब्लॅडर. ठीक आहे, आणि मुलींसाठी किंवा फिमेल्ससाठी हा काय राहणार, हा राहणार युरेटस, युरेटस. आता युरेटस तयार केलेला नाही आपण, युरेटस का राहते, असा ट्रायंगल शेप राहणार. ठीक आहे, युरेटस दाखवायचा आहे तर तुम्ही असा ट्रायंगल शेप काढू शकता. आता पहा, हे जे ओव्हरीज आहेत ना हे लटकत तर राहणार नाही, तर याला जॉईंट दाखवायचा. ठीक आहे, कोणासोबत, हा आपला जो युरेटसचा पार्ट आहे याच्यासोबत. आणि तशाच प्रकारे इथून पण काय करणार तुम्ही जॉईंट दाखवायचा, इतकं दाखवता येणार. ठीक आहे, मग त्याच्यानंतर हा जो पार्ट आहे याला थोडासा मोठा करायचा आणि हा थोडासा फुलवून घ्या. ठीक आहे, हा फुललेला राहते थोडासा असा.
ठीक आहे. मेलच्या कंपॅरिझनमध्ये मेलमध्ये काय राहणार, थोडंसं पॉइंटेड राहणार. आपण याला पण ब्रॉड करू, बट फिमेल्समध्ये काय राहते, अशा प्रकारे दाखवायचं. ठीक आहे. आता ओव्हरी लिहिला म्हणजे आपल्याला फक्त चार नावं लिहायचे आहेत. ओव्हरी लिहिला, आता पहा ओव्हरी आहे, आणखी पुन्हा हा एक पार्ट दिसत आहे तुम्हाला, याला नाव देतो ओव्हिडक्ट. काय म्हणतो? ओव्हिडक्ट. जो पण इथून ओवम निघणार किंवा जो पण काही इथून एग निघणार हा इथं जाऊन जमा होते आणि याला आपण नाव काय देतो? ओव्हिडक्ट. ओव्हिडक्ट. ठीक आहे, इतकं आठवण नाव ठेवायचं. आणि हा फायनल पार्ट जो ओपनिंग आहे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टमची, तिला आपण काय म्हणतो? वजायना. ठीक आहे, वजायना. आणि आता पहा जशी वजायना होती याची ओपनिंग, तशाच प्रकारे याच्या पण ओपनिंग राहते आणि याच्या ओपनिंग पार्टला आपण काय म्हणतो? पेनिस. काय म्हणतो? पेनिस. पेनिस म्हटला. आता हा जो पेनिस राहते, आपण या गोल जो भाग दिसत आहे याला म्हणत आहोत का? नाही, हा तर फक्त एक ट्यूब आहे, या ट्यूबला नाही म्हटलं तर आपण कशाला म्हटलं? हा जो भाग आहे याच्यावर एक मास राहणार आणि या मासला आपण म्हणणार पेनिस. ठीक आहे, तर या मासला म्हणत आहोत आपण. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, पूर्णच्या पूर्ण जे ह्युमन्सचे रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहेत दोन्ही ते दाखवू शकता. आणि अशाच प्रकारे हा काय आहे, युरिनरी ब्लॅडर आहे आणि तुम्ही दाखवल्या. आता पहा याच्यामध्ये काय राहते, जेव्हा पण हा जो सिमन राहते तो सिक्रेट होणार कुठपासनं, या टेस्टीजमध्ये स्पर्म्स राहतील आणि स्पर्म्समध्ये सिमन्स केव्हा बनणार, तर इथं दोन ग्लँड्स राहतात. ठीक आहे, ग्लँड्स दाखवण्यासाठी काय करणार तुम्ही, असं, ठीक आहे, असं दाखवायचं. आता हे जे आहेत यांच्यासाठी काय राहते, दोन अशा प्रकारे काय राहतात, ग्लँड्स राहतात काही. तर हा जे ग्लँड्स राहतील ह्या ग्लँड्स अटॅच राहतात कशासोबत, तर हा जो भाग निघत आहे युरेटर, या युरेटरला काय राहतात, अटॅच राहतात. आणि हा काय आहे, युरेटर आहे, युरेटर, युरेटर. आणि हा जो राहते हा ग्लँड, याला काउपर ग्लँड म्हणतात. कोणता ग्लँड? काउपर ग्लँड लिहायचा. ठीक आहे, काउपर ग्लँड. हा काय करणार, जेव्हा पण इथनं जो सिक्रेट येणार म्हणजे की स्पर्म्स येतील त्याला, त्याच्यामध्ये काहीतरी काय करणार, एन्झाईम सिक्रेट करण्याचं काम करणार. कोण? काउपर ग्लँड. तशाच प्रकारे हा जो ग्लँड आहे याला पोस्टर ग्लँड म्हणतात आणि याच्यामध्ये एक डक्ट राहते, त्याला आपण इजॅक्युलेटरी डक्ट म्हणतो. तर जेव्हा आपण इजॅक्युलेट होत राहणार काय, हा सर्वच्या सर्व सिमन, त्याच्या आधी जे स्पर्म्स कलेक्टेड राहतील ते कुठं राहतील, तर इजॅक्युलेटरी डक्टमध्ये. कुठं राहतील? इजॅक्युलेटरी डक्टमध्ये. तर इतकीच सर्व काही डायग्राम आहे, हे तुम्ही काढू शकता. आणि अशा प्रकारे काय केलं आपण, दोन्ही प्रकारचे डायग्राम काढले आणि त्यांना नावसुद्धा दिले, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आणि मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम.
पाच सहा वेळेस हे डायग्राम काढून पाहायचे, दोन मार्कासाठी येतात. तर बोर्डाच्या पेपरामध्ये आपल्याला मार्क पाहिजेत तर असे डायग्राम काढायला लागतील आणि सोप्या पद्धतीने सांगितले आहेत की कशा प्रकारे डायग्राम काढायचे म्हणून. तर इतका तर समजला असेल तुम्हाला. आणि इथं आणखी एक राहते आपण, ठीक आहे, इथं एक काढायचा अशा अशा प्रकारे आणि इथं पण काढून द्यायचा. हा आहे हा जॉईंट, इथं पण एक काढून द्यायचा अशा अशा प्रकारे. आता युरिन येणार किडनी थ्रू, तर तो कुठून येणार बेटा? तर अशा इकडून वरून येणार, वरच्या साईडनं येणार. तर वरच्या साईडनं येऊन का राहते तो अशा प्रकारे अटॅच राहणार इथं. ठीक आहे, तर हे वरच्या साईडवरनं काय येत आहे, एक नळी टाईप येत आहे आणि ते कोणासोबत अटॅच राहते, या ब्लॅडरसोबत, युरिनरी ब्लॅडरसोबत. तर तशाच प्रकारची नळी या साईडनं सुद्धा राहणार. ठीक आहे, तर याच्यासोबत एक नळी अटॅच आहे आणि ही नळी कुठे जात आहे, वरच्या साईडला जात आहे. तर अशा प्रकारचे दोन नळ्या काढायचे आणि ह्या काय आहेत, अशा प्रकारे तुम्ही का काढू शकता मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम, इथं का काढू शकता फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम. इतका सांगायचा होता की मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम कशा प्रकारे काढू शकतो. तर जर आवडले असतील तर लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ठीक आहे, thank you, bye bye. पुढच्या व्हिडिओमध्ये मिळूया ज्याच्यामध्ये आपण सर्व काही एक्सप्लेन करणार आहोत. धन्यवाद.